हॅलो, तर आम्ही दोघीच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पहिलाच दिवस आहे आज माझा की मी मोबाईलमधनं ब्लॉग करतीये. नेहमी आम्ही गोप्रोवरती करतो, पण त्याची एडिटिंग मला जमत नाही, कारण ते सगळं कम्प्युटरमध्ये घ्यायला लागतं आणि मग रोहितला एडिटिंग करायला लागते. तर मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे. आणि कालच आम्ही सगळ्याजणी भेटलो होतो, भक्ती, तनया, अंकिता, पल्लवी, सगळ्याजणी यूट्यूब ब्लॉग करतात. मीही करते, पण मी तेवढं रेग्युलरली करत नाही, कारण ऑफिसमुळे मला वेळ मिळत नाही. पण म्हटलं युगच्या ज्या काही मेमरीज आहेत, जे काही फंक्शन करतोय किंवा ज्या छान छान गोष्टी आहेत त्या आपण ब्लॉगद्वारे शूट करूया आणि त्या माझ्या अकाउंटला राहतील. उद्या आम्हाला युगचे पाऊलउंडे करायचे आहेत. पाऊल पोळ्या देखील म्हणत, म्हणजे पाऊल पोळ्या आमच्याकडे म्हणतात, काही ठिकाणी पाऊलउंडे म्हणतात. तर त्याची काय काय तयारी आहे, मी कुठून काय काय सामान घेणार आहे, हे सगळं मी तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवेल. तर मग बघत राहा आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आम्ही आलोय पिंपरी मार्केटला. मी बघितलं पण एका ठिकाणी भेटलं पण त्यांनी एकशे ऐंशी रुपये सांगितले. मला असं वाटतं की त्यातलं खूप साऱ्या गोष्टी यूज नाही होणार, तर नको घ्यायला. काय वाटतं रोहित?
यांनी प्रिंट करून देणार पण
तसं तर आम्ही ते जे आरोग्यवंत धनवंत कीर्तिवंत आम्ही बघितलं होतं रीलमध्ये, त्याचं रोहितने छान कॅनवामध्ये बनवलंय आणि तेच प्रिंट करू असं चाललंय. घ्यायचं ना.
गोल्डन
ते पाचशेला आहे. ये चार सौ का और ये साडे चार सौ. आ हे चाळीस रुपये पावशेर आहे, हे साठ रुपये पावशेर आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या ऐंशी रुपये पावशेर आहे.
हे झेंडू जास्त ये ते पावशेर.
तर आम्ही तिकडनं निघालो आणि मला भूक लागली होती म्हणून पाणीपुरी खाल्ली. आणि आता युगचं जे आम्हाला हवं होतं सात असं लिहिलेलं, धनवंत गुणवंत कीर्तिवंत, त्याचं काही पोस्टर मिळालं नाही. मग आम्ही घरूनच जे बनवून आणलं होतं त्याची आता प्रिंट काढणार आहे, कलर प्रिंट दाखवते तुम्हाला. कडून आधी दाढी.
दाढी खत्म, आज दाढी खत्म हो जाएगी.
तर आम्ही घेऊन आलोय फायनली सामान. आणि युग आमच्यासोबत नव्हता, कारण आम्ही स्कूटीवर गेलो होतो आणि पाऊस वगैरे, त्याच्यामुळे त्याला नाही नेलं आम्ही. त्याचं जेवण खावण सगळं झालेलं आहे, चला त्याला बघू आपण.
तर इथे आम्ही घरी आलो आणि घरी निशंक होईरे म्हणा सुरू होतं, त्यामुळे मी आवाज इथे बंद केला आहे. आणि युग छान आजीकडे होता, खेळत होता, त्याचं जेवणही झालेलं होतं.
तू काय जेवण केलं?
डोसा खाल्ला.
त्यात काय काय आहे?
तर हे आईंसाठी आलेलं आहे कॅलस रिमूव्हर. आई तुमची पाय दाखवा.
ते काय ना बाई, किती चेहरा पडलाय माझ्या.
तरी इथे इथे आल्यापासून कमी आहेत आईंच्या.
थोड्या कमी झाला.
आणि सामान दाखवते. हे हे घेतलंय एकशे ऐंशी रुपयाचं. आणि हे आम्ही कॅनवामध्ये जे बनवून घेतलं होतं त्याच्या प्रिंट घेतल्या आहे.
हे इथंच सगळं खोलायची.
आणि बघते एक मिनटं.
तुला भूक लागली असेल.
आणि हे युगंधरच्या पाऊल पण नाही, पाणीपुरी खाल्ली मी.
आपण काय करू शुभांगी, हे कॅनवावर करायचे असतील तर या ज्या फाईल्स आहे ना, या ज्या फाईल्स आहेत या मी डिझाईन केल्या आहे कॅनवामध्ये.
काय म्हणालास? हां हां
तर हे डिझाईन मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक टाकून देईल, तिथून तुम्ही हे डिझाईन डाउनलोड करू शकता. तुमच्या मुलाचा कार्यक्रम असेल काही तर त्यासाठी.
हां आणि डिजिटल प्रिंट मारायचं तर ते सोपं पडतं, आम्ही जसं केलं.
हां, आणि हे प्रिंट मारू शकता तुम्ही. हे डिजिटल प्रिंट मारायची बारा बाय अठरा पेजवरती तुम्हाला.
हां, किंवा ए थ्री, आपली ही ए थ्री आहे.
हां, किंवा ए थ्री मारू शकता किंवा तुम्ही ए फोरही कलर मारू शकता, कशी प्रिंट मारू शकता. पण मी याची लिंक टाकून देईल तुम्हाला पीडीएफ.
येस येस
हे तुम्हाला फक्त वैयक्तिक तुम्हाला बनवून घ्यायला लागेल. हवं तर हे नाव काढून मी करून घेत टाकून देतो, तुम्ही तुमचं नाव टाकून घ्या याच्यावरती नंतर.
येस, कारण त्यावर येस.
हा, ते काय काय आणलं बॉक्समध्ये?
पोळी उचल. हां, पोळी उचल. तोड चपाती. कोणत्या बॉक्समध्ये?
ते
फुलं आहे
म्हणजे कोणते फुलं आणले?
नाही, आपली फुलं.
मी उद्या आहे ना, आपल्या इथे प- केळीचे पानं आहे मोठमोठे, दोन तोडून आणतो मोठे, त्याचे छोटे छोटे तुकडे करू आपण सात.
ठीक आहे,
हं?
चालेल.
चालेल ना?
आणि युग युगच्या हाताने खातोय बघा बाबा, तोडला त्यांनी हात, खाली नाही टाकायची म्हणून.
हा हा, वा वा, व्हेरी गुड, Very good.
हे कोणीच शिकवलं नाही आहे त्याला, त्याचं त्याचं चाललंय बघून बघून.
भाऊ, या हाताने खा ना राजा, या हाताने खा, या हाताने. तिखट कसं खातो बाय. अरे त्याला खाऊ घाल.
तर आजी देत नाही पण तो खातो काय माहिती.
खातो. मी देतो त्याला. ए, मी देतो ना, माझ्यावर जेवायला लागलं.
हम्म, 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 हम्म. खाल्ले एक दोन घास.
मसाला खातोय.
हम्म.
काय अशी करते, असंच पाहिजे.
अरे
कसं कसं येऊ? आजीला म्हणा मी तिखट खायला रेडी, आता देत जा मला तिखट खायला.
हे बघ.
आजी काहीच तिखट टाकत नाही. दे, हा घे ना घे ना.
खाली खाली दिवा दिवा आहे तिथे इकडे.
हा करा जय जय.
डोकं टेकव म्हणू. चला डोकं टेकवा. करा जय जय बाप्पा.
चला, जय बाप्पा सुद्धा.
हा लई बारीक आहे.
खूपच बारीक झालं का? चांगला दिसतोय पण. असं तुला दोन दोन आठवडे वेळ नाही भेटत जायला.
चांगलं हा.
इथलं जास्त कटलं केलं का? हो जास्त केलं, एकदम असं पातळ दिसतंय रोहित.
कुठला इथे?
हो
अगं नाही, काय असतं इथे ना, दा, दा, दाढी
नाही तरी पण नेहमी नाही दिसत. हे हा पोर्शन आहे ना जास्त दिसतोय.
हा, त्याला मी कमीच कर म्हटलं.
तर दहा वाजलेत, आंघोळ वगैरे सगळं झालंय. इथं आईंनी पोळ्या करून ठेवल्या आहेत. सुजाताच्या मावशींकडे आम्ही आमटी करायला सांगितली आहे. आणि मागे जसं आम्ही इथे डेकोरेशन केलं होतं बोरणांचं, तसंच इथे करणार आहे. दाखवते तुम्हाला सगळं काही.
आणि मी आवरायचं सोडून म्हटलं युग झोपेल. आईने त्याला छान आंघोळ घातली, त्याला फीड केलं, पण तो माहिती नाही मागच्या पाच सहा दिवसापासून फीड करून पण झोपत नाही. आई पण एवढा वेळ झोका देतात तेव्हा तो झोपतो. आणि आता त्याची मस्ती चाल
पटकन चल ना. चला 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 जुजू बाळा, जुजू बाळात जायचं ग बाई माझ्या सोनीला. अगो बाई गो बाई.
गेला आता तो जुजूबाळात.
आणि तुम्ही बघितलं, मी प्रयत्न केला त्याला झोपवायचा, पण मग आई त्याला झोक्यात घेऊन गेला आणि मी परत एकदा डेकोरेशनची तयारी करायला घेतली. तर जी काही फुलं आणली होती ती ती मी डेकोरेशन करायला घेतली होती. तर फुलांचं सगळं काही डेकोरेशन करायचं होतं. छान वाटतं ओरिजिनल फुलांचं डेकोरेशन. मग रोहितही देखील होता मदतीला, सुजाता पण आलेली, तिच्याकडनं मी मोठ्या समया घेऊन आलेली, ती पण मी फुलांनी सजवणार होते. सकाळी दिवे तर काही दिसत नाही, म्हटलं त्याच्यामध्ये पण छान फुलं ठेवूयात. ते सगळं काही झालं आणि युग तोपर्यंत झोपी गेला होता. आईने त्याला झोपी घातलं आणि आज होता पोळ्या बनल्या होत्या. पाऊल पोळ्या म्हणजे काय, तर जेव्हा बाळ चालायला लागतं तेव्हा हे सगळं काही करतात. तर आम्हाला लेटच झालं. विचार केलेला आम्ही की तो चालायला लागला तेव्हा करू, पण शनिवार रविवार सुट्टी असते आणि त्या सुट्टीमध्ये हे करणं झालं नाही. आणि मग आत्ता आम्हाला वेळ मिळाला. आता तो पंधरा महिन्यांचा आहे, आता तो छान चालायला लागला आहे, तेव्हा आम्ही हे करतोय. तर तुम्ही तुमचं बाळ चालेल तेव्हा हे नक्की करा. कुठे करत असतील, कुठे नाही करत असतील. तर रोहितचं वगैरे आमचं कुणाचंच झालं नाही, पण आमची इच्छा होती की आम्ही हे युगसाठी करावं.
कसं घेतो असा बसलायस. तर मी ड्रेसेस घातलाय, मला खूप कंटाळा आलेला साडी वगैरे घालायचा, सर्दी पण आहे आणि ते साडी थोड्या वेळासाठी घाला परत काढा. तर ड्रेस होता नवीनच प्रेस केलेला, मग तोच मी घातला. आणि युग अजूनही झोपलेला आहे, तो उठला होता पण मी त्याला थोडंसं फीड केलं जेणेकरून त्याची व्यवस्थित झोप होईल. आई पण रेडी होऊन आला आहे, रोहित पण रेडी झाला आहे. युग उठला की तुम्हाला दाखवतो कसं करणार आहे. त्याला इथनं चालव बनवलं आहे, इथनं याला चालवायचं आहे. हे काम करायला कोणीच नव्हतं रे आमच्याकडे, म्हणून तुला बोलवलं की आईंनी पोळ्या बनवल्या, पोळ्या ठेवायचं काम तरी करशील तू.
ते काय होतं, थोडी जरी हे झाली ना पुरण पडायला पडायला लागतं लगेच त्याचं.
ती झाली घालून, ती झाली तशी घालून.
म्हणून ते रिस्की काम आहे एकदम, माहिती आहे का?
त्याला असं वाटलं आई खायला देणार नाही, काम केलं नाही तर. ठेवले सात पोळ्या ठेवायचं काम आकाशने केलेलं आहे. काय काय
आमची सगळी तयारी तर झाली होती आणि आम्ही वाट बघत होतो युगला उठायची. माझे फ्रेंड्स देखील आले होते. तर माझी फ्रेंड आहे ना, तिला पुरणाच्या पोळ्या खूप आवडतात. प्रांजल, सगळ्याच जणी आल्या होत्या जेवणासाठी आणि युगचं फंक्शन तर होतंच.
त्याला नवीन ड्रेस कुठलाही घेतला नव्हता, तर त्याचा हा दिवाळीचा ड्रेस आहे. त्याला तेव्हा मोठा होत होता. आम्ही हा मालेगाववरनं घेतलेला. बऱ्याच जणांनी लिंक मला याची मागितली, पण तो ऑफलाईन स्टोअरमधनं घेतला आहे, पारसमधनं मालेगावला, आणि अराऊंड थाउजंड रुपीजमध्येच आम्हाला तो मिळाला होता. आता तो युगला एकदम परफेक्ट आला. तो खूप छान तिथे पाटावर बसला होता आणि सगळ्यांकडे बघत होता कोण कोण आलं आहे. त्यांनी आम्हाला खूप छान छान फोटोज देखील काढू दिले. तर हे मागचं डेकोरेशन आहे ते मी पिंपरी मार्केटमधनं आणलं. हे तुम्हाला मी मागच्या क्लिपमध्ये दाखवलंच, तर ते मला वन एटी रुपीजला मिळालं आणि खालचे जे आहेत ते आम्ही Print करून घेतले.
ए ना ए गुरुदेव दत्त कर, गुरुदेव दत्त कर कर
तर तुम्हाला त्याच्या लिंक्स कमेंटमध्ये मिळून जातील. तर हे सगळं फुटेज मी दाखवते कारण आम्ही त्याचे छान छान व्हिडिओज आणि फोटोज घेत होतो.
कर तू कर. युगा युगा.
ते रील्स तुम्हाला शॉर्ट्समध्ये आणि इंस्टाग्रामवरती बघायला मिळतील.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त कर, तू कर, कर म्हणू कर ना, दाखवून करून मावशीला.
त्याला दाखवायचं नाही आज. तुम्हाला तर सगळे शिकवावे लागले.
गुरुदेव दत्त.
दत्त.
एक सेपरेट तसं पण घेतलं आपण.
या ओवाळायला.
उभा घेऊ, आडवा घेऊ?
आडवा आकाश घेतो.
हा कर हा.
थांब थांब.
त्याचा जरा जास्त त्या वयात.
ए बाई, ए बाई, इकडे बघ म्हणू. हा असं.
हा, इकडे बघ.
रोहित, असं जवळ येऊन घे ना फोटो.
तर आईंनी आणि मी युगला ओवाळलं आणि त्यानंतर ते जे डेकोरेशन केलं होतं त्याच्यावरनं त्याला चालवायचं. तर यालाच पाऊल पोळ्या म्हणतात. जसं आपलं बाळ चालायला लागतं त्यानंतर हे करतात. आता युग पंधरा महिन्यांचा आहे आणि आत्ता आम्ही करतोय, तर तो पटापट चालत होता. तर खूप मजा आली हे सगळं करताना आणि आईंची खूप इच्छा होती की आपण हे युगसाठी करूया, म्हणून लेट का होत नाही हे आम्ही केलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या बाळासाठी नक्की करा. अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतः करण्यात खूप म एक वेगळीच मजा असते.
अगं बाई, अगं बाई,
इकडे बघ, हे रोज इकडे बघ ना.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
योगा योगा योग.
हे. चला पुढे चला.
तू इकडे बघ इकडे.
ए आकाश सर.
आई पाय उचला ना, तो बसला तर.
ताट करून तो बसेल तो ताटावर.
काय झालं?
तुला बसायचंय.
बसायचं तुला?
लावा की.
बाबा म्हातारीचे गाव.
हा
नाही म्हणतो तू त्याच्यावर.
अच्छा, अरे वा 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 वा, आला आला आला.
चला चला चला.
चल,
पुढं पुढं सरळ.
बोलू नको पाहिजे तो.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
तो म्हणाला.
पाव पाव.
म्हातारीचं गाव.
चला मजा
तो बघ ना, पाकळ्या हे करून पाय टाकतोय तो.
बरोबर पाय टाकतोय.
हा, त्यावर पाय नाही ठेवते तो.
सगळा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर माझे फ्रेंड आकाश आणि प्रांजल आणि त्यांचे पार्टनर्स देखील आले होते, ते जेवायला बसले. आईंनी मस्त गरम गरम पुरणपोळ्या केल्या होत्या आणि आमटी सुजाताच्या मावशींनी बनवून घेतली होती. तर छान बेत जमवून आला होता. हे डेकोरेशन तसंच ठेवलं होतं कारण सुजाता मावशी आणि मना इथे नव्हते, तर त्यांच्यासोबत फोटोज आणि व्हिडिओज काढायचे राहून गेलेले. तर मना आली आणि ती जेव्हा पाटावर बसली तरी युगचं असं होतं, नाही नाही मला एकट्यालाच बसायचं आहे. तर तिला बिलकुल बसू देत नव्हता, पण ती आल्यानंतर तो खूप खुश होता. शेवटी मना दिदीला त्याने त्याच्यावरनं उठवलं आणि मावशी आणि काकासोबत त्याने एकट्याने फोटो काढले.
कसला छान आहे
खूप बदमाश झाला आहे युग, पण छान फंक्शन झालं. त्यानंतर शेकी शेकीवर त्याने मस्त सगळ्यांना डान्स करून दाखवला. आम्ही देखील जेवायला बसलो आणि बाबा सकाळी एक कार्यक्रम होता तिथून नाश्ता करून आले होते, त्यामुळे ते बसले नव्हते आणि आई पण दुपारून जेवण करणार होत्या. त्यानंतर संध्याकाळी आम्ही युगला खाली घेऊन गेलो, कारण असं तर तो रोज आईंसोबत जातो.
युग,
आज आम्ही दोघं त्याला खाली गार्डनमध्ये घेऊन गेलो. मस्त पाऊस पडून गेलेला होता, छान वाटत होतं त्याला. मस्त सायकलवर चक्कर मारवली, त्याच्यासोबत बॅट बॉल खेळलो.
रोहित,
खूप मस्त वाटत होतं बाहेर त्याच्यासोबत खेळायला.
हा तुम्ही फेका ना असंच. फेकू.
सॉरी. हा,
<laughs> व्हेरी गुड युग. त्याला आता थोड्या वेळापूर्वी दादा दाखवत होते.